मुग्धा वैशंपायन व प्रथमेश लघाटे यांची जोडी घराघरात लोकप्रिय झाली आहे. सारेगमप लिटिल चॅम्प्स या शोमध्ये दोघांनी एकत्र सहभाग घेतला होता. हा कार्यक्रम संपल्यावर पुढे काही वर्षांनी गाण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने दोघांची एकमेकांशी भेट व्हायची. कालांतराने मुग्धा प्रथमेशमध्ये चांगली मैत्री झाली आणि पुढे मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊन या जोडप्याने गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात लग्नगाठ बांधली. मुग्धा आणि प्रथमेश यंदा लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव कोकणात साजरा केला. मुग्धाची सासूरवाडी कोकणात आरवली येथे आहे. गायिकेने सासरच्या गणपती बाप्पाची झलक काही दिवसांपूर्वीच सोशल मीडियावर शेअर केली होती. त्या फोटोमध्ये प्रथमेश व मुग्धा जोडीने बाप्पाचं दर्शन घेत असल्याचं पाहायला मिळत होतं. तर आता मुग्धाने गणेशोत्सव दरम्यान आणखी एक व्हिडिओ शेअर केली आहे. यामध्ये ती उकडीचे मोदक बनवत असल्याचं पाहायला मिळत आहे. कोकणात गणपती बाप्पाला उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे घराघरात मोठ्या हौशेने उकडीचे मोदक बनवले जातात. मुग्धाच्या लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव असल्याने तिने देखील सासरी उकडीचे मोदक बनवत असल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. मुग्धा अगदी मराठमोळा साज करून उकडीचे मोदक बनवत आहे. त्यामुळे गायिकेचे साधेपणा नेटकऱ्यांना पुन्हा एकदा भावला आहे. मुग्धाच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांसह प्रसिद्ध कलाकारांनी देखील कौतुकाचा वर्षाव केला आहे. सारेगमप लिटिल चॅम्प्स या कार्यक्रमात प्रथमेश लघाटेला सगळे मोदक म्हणायचे. त्यामुळे प्रसिद्ध गायिका वैशाली सामंतने या व्हिडिओवर बनव ग बनव माझ्या मोदकासाठी मोदक बनव अशी कमेंट्स केली आहे. तर अभिनेत्री सुकन्या मोने यांनी या व्हिडिओवर कमेंट्स करत मस्त मस्त म्हटलं आहे. तर मुग्धा वैशंपायन व प्रथमेश लघाटे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.